नमस्कार, मी सुभाष कोकळे. आपण पाहताय T V six Marathi news. पाहूया आजच्या ठळक घडामोडी. बातमी जत तालुक्यातून एक महत्त्वाची बातमी. कला वाणिज्य विज्ञान महाविद्यालय उमदी व लायन्स क्लब ऑफ उमदी यांच्या संयुक्त विद्यमानाने आयोजित केलेल्या करिअर मार्गदर्शन या कार्यक्रमामध्ये प्रमुख मार्गदर्शक माननीय महेश आडकी यांनी प्रसार माध्यमे आणि करिअरच्या संधी या विषयावर अनमोल व दिशादर्शक असे विद्यार्थ्यांना मार्गदर्शन केले. स्वतः ग्रामीण भागातला विद्यार्थी असून सुद्धा कसा घडलो याविषयी उत्तम मार्गदर्शन त्यांनी केले. विद्यार्थ्यांच्यामध्ये एक प्रेरणा निर्माण झाली. तसेच कार्यक्रमाचे अध्यक्ष माननीय एस के होर्तीकर यांनी विद्यार्थ्यांना विविध कौशल्य आत्मसात करून सुंदर जीवन जगण्याचा कानमंत्र दिला. या कार्यक्रमासाठी M G N R medical कॉलेजचे प्राचार्य माननीय संतोष गवळी, पत्रकार बांधवही उपस्थित होते. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन लायन्स क्लब ऑफ उमदीचे अध्यक्ष प्राध्यापक घनश्याम चौगुले यांनी केले, तर आभार महाडिक यांनी मानले.
आयोजित करायचो आणि त्या कार्यक्रमाचं सूत्रसंचलन मी करायचो. सायन्समध्ये मी हुशार नाही आहे, माझं सायन्स झालंय, पण मी काही एवढा हुशार नव्हतो. माझं जे न- आवड होती ना, ती वेगळ्या क्षेत्रामध्ये होती आणि ते मला कळालं की मला हे चांगलं जमतं, त्या क्षेत्रामध्ये मी करिअर करत गेलो आणि मी आज चांगल्या ठिकाणी चांगल्या पगाराची नोकरी करतो आणि प्रतिष्ठेचं काम करतो, एवढंच आहे. त्यामुळं आता मा- माझ्या माहितीनुसार मी जे शिक्षण घेतलेलं आहे, मास्टर ऑफ मास कम्युनिकेशनचं शिक्षण माझं झालेलं आहे, पण माझ्या माहितीनुसार या पंचकृषीमध्ये अं,